खालापुरात धनगर समाजाचे रस्ता रोको आंदोलन, धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी. धनगर समाजाला एस टी सर्टिफिकेट आरक्षण मिळावे यासाठी सकल धनगर समाज खालापूर आणि हरहर चांगभले धनगर समाज यांच्या वतीने पालीफाटा येथे रस्ता रोको आंदोलन करून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी साठ वर्षांपासून आंदोलन सुरू आहे. मात्र सरकारने याकडे लक्ष दिले नसल्याने समाज बांधवांच्या वतीने पंढरपूर येथे आमरण उपोषण केले जात आहे. सरकारने उपोषणाकडे दुर्लक्ष केल्याने सकल धनगर समाज खालापूर आणि हरहर चांगभले धनगर समाज यांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
कुठल्या आरक्षण मिळावं ह्यासाठी नाही, तर धनगर समाजाला घटनेनं जे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये पहिल्यापासूनच धनगर समाज आहे, परंतु त्या घटनेतील तरतुदीचं हे शासन आतापर्यंत अंमलबजावणी करत नाही. आम्हाला आरक्षण आमची मा नव्याने मागणी नाही नसून आम्हाला धनगर समाजाला जे आरक्षण घटनेमध्ये नमूद केलेलं आहे ते आरक्षणाची शासनानं अंमलबजावणी करावं हे आमची मुळात मागणी आहे. आमची नव्याने कुठली मागणी नाही आहे. आम्ही ऑलरेडी तुम्ही ग्रामपंचायत अधिनियमामध्ये पहा, परिशिष्ट छत्तीस नंबरमध्ये धनगर अनुसूचित जाती जमाती यादीमध्ये आहे. इव्हन न्यायालयामधील जी सूट मिळते जे तिकीट लावण्यासाठी वगैरे, ते न्यायालयामधल्या लिस्टमध्ये बघा, छ छत्तीस नंबरवरती धनगर अनुसूचित जाती जमातीमध्ये नाव आहे. आणि प्रोनाऊन्सिएशनचा जो परंपर
मग जर सगळीकडे तुमचं नाव आहे, आरक्षण भेटतं, मग तुमच्या मागण्या काय आता?
आमच्या मागणी अंमलबजावणी करा. आम्हाला जे घटनेनं आरक्षण दिलेलं आहे अनुसूचित जाती जमातीचं, त्याची अंमलबजावणी करणे ही आमची मागणी आहे. आम्हाला नव्याने आरक्षण पाहिजे ही आमची मागणी नाही आहे. आम्हाला आरक्षण ऑलरेडी आहे, पण त्याची शासन अंमलबजावणी करत नाही, ती अंमलबजावणी करावी हीच आमची मागणी आहे.
जे जयराम जाखड आणि जाखर इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये रचा ड स्पेलिंग मिस्टिंग, याच्यामुळं आजपर्यंत आम्हाला रच ड स्पेलिंग झालं, याच्यामुळं आम्हाला वंचित राहावं लागलं. आणि सरकार आता इथून मागे केंद्र सरकारला अधिकार होते, आता हे महाराष्ट्र सरकारला अधिकार झाले, म्हणून आता सरकार पाऊल उचलीत आहे, सरकार पॉझिटिव्ह आहे. आणि आज पण कॅबिनेट आहे, आजची कॅबिनेट संपल्यानंतर धनगर समाजाची बैठक होणार आहे, त्या बैठकीत ते पाच दाखले रद्द होते आणि आमचा मार्ग सुखकर झाला. पण जे समाज बांधव उपोषणाला बसले यांच्या तब्येती फार खालावलेल्या आहे, काही दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, काही पण होऊ शकतं. म्हणून सरकारने ताबडतोब याचा निर्णय घेऊन आम्हाला याचा अहवाल सादर झालेला याची सगळं दाखल करून आम्हाला याचे दाखले द्यावा, याच्यासाठी हा संघर्ष चालू आहे. दाखले मिळाल्याशिवाय आमचे संघर्ष मिटणार नाही.
यावेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कोकण संपर्क प्रमुख रामचंद्र पुकळे, खालापूर तालुका धनगर समाज अध्यक्ष हरेश ढेबे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य संतोष घाटे, रासपा रायगड जिल्हा अध्यक्ष संपत ढेबे, ऑल इंडिया धनगर समाज रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुनील कोकळे, क्षत्रिय धनगर समाज कर्जत तालुका अध्यक्ष अजय चोपडे, ऋषिकेश वाघमोडे, जानू आखाडे, शिरवली ग्रामपंचायत उपसरपंच विजय ढेबे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.